हाय, मी आहे Dipali Raskar blouse design. Dipali Raskar blouse design तुमचं आज स्वागत आहे. तुम्हाला आज मी वेगवेगळ्या ब्लाऊजच्या डिझाईन दाखवणार आहे, ज्याची स्लीव वेगळी आहे, तसेच back neck देखील वेगळा आहे. म्हणजे कोणी पॅचवर्क आहे तो लाँग स्लीवमध्ये आहे तर हाफ स्लीव स्लीवमध्ये आहे. हा जो कॉम्बो आहे यामध्ये मी बारा ब्लाऊज दोन दिवसात रेडी केलेले आहेत. हे तुम्ही पाहू शकता. तुम्हाला जर यातला एक कोणताही ब्लाऊज आवडला तर स्क्रीनशॉट काढा आणि तसा ब्लाऊज तुम्ही देखील बनवा व माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे पहा, मी प्रथम गुलाबी कलरचा नेटचा ब्लाऊज तुम्हाला आता दाखवणार आहे. संपूर्ण नेटमध्ये आलेला हा साडीत आलेला ब्लाऊज पीस आहे आणि खूप छान आहे. याची स्लीव लॉंग आहे, म्हणजे कोपऱ्यापर्यंत संपूर्ण ब्लाऊज हा साडीतलाच ब्लाऊज पीस आहे, परंतु याला संपूर्ण टिकलीचं वर्क आलं होतं. स्लीवला, बॅक नेकला, फ्रंट नेकला आणि जे मी लटकन पण बनवले आहे त्या लटकनला खूप छान असं टिकलीचं वर्क आलं होतं. याची स्लीव आहे तो शोल्डरपासून कोपरापर्यंत पूर्ण अशी नेटमध्ये ठेवलेली आहे. त्याला कोणत्याही प्रकारचं मी अस्तर लावलं नाही. अशी स्लीव ठेवल्यानंतर ब्लाऊज हा खूप ट्रेडिशनल वाटतो. परंतु आणि याच्या back neck जो आहे तो देखील खूप छान असा डिझाईनमध्येच मी रेडी केलेला आहे. डिझाईन कोणतीही बनवली नाही, परंतु असा डिझाईनचा असल्यागत वाटत आहे. वरच्या बाजूने नेट आणि खालच्या बाजूने त्याला अस्तर अटॅच केलेले आहे. नॉट बसवून त्याला खूप छान अशा मी याला लटकन बनवले आहेत. हे लटकन पहा, खूप छान असे त्रिकोण त्रिकोणाचे एकात एक असे पाच लटकन आहेत आणि खूप छान असा हा पार्टीवेअर साडीतील ब्लाऊज आहे. पार्टीवेअर साडीतील ब्लाऊज हा कधी पण असा खूप पॅचवर्कमध्ये शिवायचाच नाही, स्टिच करून घ्यायचा नाही आणि त्याला जास्त असं डेकोरेशन म्हणजे असं जास्त स्टोन वगैरे पण बसवायचे नाहीत. सिम्पल नेक आणि सिम्पल स्लीव शिवायची आणि वन साईड पण केल्यानंतर तो खूप छान वाटतो. हा आहे काठपदर साडीतील ब्लाऊज. काठपदर साडी खूप छान आहे. या सा नेव्ही ब्लू कलरचा किनार साडीला आली होती, त्यात गोल्डन कलरची डिझाईन आहे आणि याची स्लीव आहे ती लॉंग स्लीव आहे. लॉंग म्हणजे कोपऱ्यापर्यंत अकरा इंचाची स्लीव आणि या स्लीवच्या फ्रंटला मी अटॅच केलेली आहे ती म्हणजे फ्रिल आणि फ्रिलची स्लीव ही खूप छान वाटते. तसेच बॅक नेकला देखील मी खूप छान अशी डिझाईन बनवली आहे. बाहीला फ्रिल आणि बॅक नेकला पॅचवर्कची डिझाईन आहे, कारण हा काठपदर साडीतील ब्लाऊज आहे. खूप छान असे दोन स्टोन बसवले आहेत आणि गोल्डन कलरचं फॅब्रिक याला मी नेकला यूज केलेला आहे व छोटीशी लेस आणि छोटेसे लटकन याला अटॅच केलेले आहेत. खूप छान असा ब्लाऊज कुऱ्हाडी शेपमध्ये याचा गळा आहे आणि पॅचवर्कचा हा ब्लाऊज आहे. हा ब्लाऊज तुम्हाला आवडला तर तुम्ही देखील असा बनवा. हा देखील नेव्ही ब्लू कलरचा सिल्क साडीतील ब्लाऊज आहे जो मी स्वतः स्टिच केलेला आहे. सगळं ब्लाऊज मी स्वतः स्टिच केलेले आहेत. याची पण स्लीव लॉंगच आहे आणि खा शोल्डरच्या बाजूला फुगे छोटे छोटे चार पाच फुगे याचे बनवलेले आहेत. आणि पाठीमागचा गळा हा मटका शेपचा असून याला तीन अशा नॉड बनवल्या आहेत, त्यातून नॉड होऊन त्याला लटकन अटॅच केलेले आहे. आणि खालच्या बाजूला कुऱ्हाडी असा गळा आहे, वरच्या बाजूने मटका असा गळा आहे. खूप छान नॉड बसवून याचा back neck मी लेस लावून रेडी केलेला आहे आणि छोट्याशा नॉड याला टाकलेल्या आहेत. अशा ब्लाऊजच्या डिझाईन तुम्ही देखील बनवा. तुम्हाला जर या डिझाईन आवडल्या तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकनचं बटन दाबा. खूप छान हा ब्ल्यू कलरचा ब्लाऊज माझा रेडी झालेला आहे. घरी बसून कोणतीही प्रकारची एखादी आपल्या अंगात जर कला असेल तर ती कला आपण कलेत जर माणूस गुंतलं तर माणसाचे मन हे रमून जाते आणि आपल्याला नवीन काहीतरी करण्याचा एक मार्ग भेटतो. हे पहा, खूप छान असा कॉपी कलरचा ब्लाऊज आहे. त्याचा back neck हा राऊंड शेपमध्ये, पूर्ण राऊंड शेपमध्ये आहे आणि त्याला त्रिकोण त्रिकोण बनवून त्याला गोल्डन मोती मी अटॅच केलेले आहे. तसेच स्लीवलाही तशीच डिझाईन बनवली आहे गोल्डन मोती अटॅच करून. हा गवती कलरचा ब्लाऊज आहे, पिस्ता कलरचा, आणि याला छान अशी मी लटकन रेडी केली आहेत. हे पहा, अशी लटकन रेडी केली ना संपूर्ण नॉडला निम्म्यातून अशी लटकन बसवायची, छोटी छोटी लेस बसवून खूप छान वाटतात. आणि ह्याचा राऊंड शेपमध्ये म्हणजे गोल गळा आहे आणि त्याला लेस बसवलेली आहे. आणि याच्या ज्या स्लीव आहेत ह्या स्लीव पण असा लेस बसवूनच अटॅच केलेला आहे. लेसची ना डिझाईन याला बनवली आहे व नॉड बसवून एक मोती बसवून त्या नॉडला मी लटकन बसवले आहे स्लीवला. खूप छान वाटते ही स्लीव आणि खूप मोठा असा मोती मी याला अटॅच केलेला आहे. खूप छान हा माझा मी स्टिच केलेला ब्लाऊज आहे. हा देखील साडीतीलच ब्लाऊज आहे, कॉटनचा ब्लाऊज आहे हा. साडी सिल्कमधली पण ब्लाऊज कॉटनमधला आहे. याचा back neck हा आहे हा असा पानगळ्याचा शेपमध्ये शिवलेला आहे. छोटे छोटे नॉड बसवून त्याला एक गोल्डन कलरची नॉड मी स्टिच करून म्हणजे ओवून घेऊन त्याला खाली बांधण्यासाठी छोटी लटकन ते बनवून घेतले आहे. व संपूर्ण गळ्याच्या कडेने मी पांढऱ्या कलरचे मोती स्टिच केलेले आहेत. आणि याची जी स्लीव आहे ती स्लीव याची जी स्लीव आहे ती पपची स्लीव मी बनवली आहे आणि गळा हा मोतीने बनवलेला बनवलेला आहे. पपची स्लीव ही बाहीला गोट घालून बनवलेली आहे. खूप छान वाटते ही स्लीव. हे पहा, खूप छान असे पप याचे आलेले आहेत. त्याच्या जे चुन्या आहेत त्या अर्ध्या अर्ध्या इंचाच्या मी घेतल्या होत्या, कारण कॉटनच्या कापडला थोडी मोठी चुनी घ्यायला लागती. आणि पुढं मी गोट घातलेला आहे. साडीला कोणत्याही प्रकारची लेस आलेली नव्हती म्हणल्यावर मी गोट घातला. जर लेस आली असती तर ती लेस मी याला बसवली असती. हा आहे पार्टीवेअर साडीतील ब्लाऊज, म्हणजे काठपदरसारखी साडी आहे पण पार्टीवेअर आहे. आणि याचा back neck हा पार्टीवेअर साडीतील ब्लाऊज हा मी सिम्पलच शिवते. पाठीमागचा गळा जे आहे राऊंड शेपमध्ये काय तर चौकोनी नाही तर गोल काढायचा आणि त्याला छान अशी छोटीशी लेस बसवायची, नाही तर लेस पण नाही, फक्त नोड म्हणलं तरी बसवायच्या. आणि स्लीव तर एकदम सिम्पल शॉर्ट म्हणजे अडीच इंचाची ते तीन इंचाची स्लीव मी बनवली आहे व त्याला एक छोटासा स्पेस ठेवून एक चौकोन त्रिकोण असा अटॅच केला आहे आणि तो त्याच्याकडेने मी त्याला लेस अटॅच केलेली आहे. हा राखाडी कलरच्या साडीतील ब्लाऊज आहे, सिल्कमधली साडी आहे. आणि हा ब्लाऊजला मी back neck हा पॅच वर्कचा बनवलेला आहे. पॅच वर्क डिझाईन ही गोल्डनमध्ये खूप छान दिसते. पॅच वर्क बनवून एक पॅच बदामी आकाराचा पॅच बनवून त्याला नॉड लेस आणि त्या लेसला नॉडला लटकन बसवलेले आहेत. आणि याची जी स्लीव आहे याला मोती पण अटॅच केलेले आहेत त्रिकोणाला. याची स्लीव आहे ती पप स्लीव आहे आणि पुढच्या बाजूने त्याला मी मोत्यांची लेस बसवली आहे. मोत्यांची लेस ब्लाऊजला खूप छान वाटते आणि पप स्लीवला तर मोत्यांची लेस लेस बसवल्यानंतर ती खूपच छान वाटते. आणि हा आहे हा पण असाच सिल्कमधल्या साडीतील ब्लाऊज आहे जो मी स्टिच केलेला आहे. पाठीमागचा गळा हा डिझाईनमध्ये बनवलेला आहे. मध्यभागी दोन तीन मोती टाकून त्याला लटकन छोटीशी बसवून नॉडच्या नॉडचे मोती बसवून नॉडला छोटे छोटे मोती बसवून त्याला लटकन बसवले आहेत व त्याच्याकडेने संपूर्ण असे लेस छोटी मी अटॅच केली आहे. तसेच याची स्लीव मी थोडीशी डिझाईनमध्ये बनवलेली आहे आणि बॅकनेकला जशी छोटी लटकन मी बसवली आहे तसे स्लीवला पण छोटीशी लटकन मी तयार करून बसवलेली आहेत. आणि बटरफ्लायसारखा एक फूल तयार करून मी ह्याला दंडावरती बसवला आहे व त्याला खाली मोत्यांची लटकनं तयार केली आहेत. मोती आणि ब्लाऊजचे जे कापड असते ना त्या कापडचे लटकन मी बनवले आहे. आता खूप छान हा माझा ब्लाऊज आहे आणि याचा कलर पण खूप छान आहे. तसेच मी आता अजूनही तुम्हाला ब्लाऊज दाखवत आहे. मी भरपूर ब्लाऊज तुम्हाला दाखवले, यातले कोणतेही ब्लाऊज तुम्हाला आवडले स्क्रीनशॉट काढा आणि असे डिझाईन बनवून घ्या. अजून माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करा. हे पहा, अजून मी तुम्हाला जो आता ब्लाऊज दाखवत आहे तुम्ही फर्स्ट टाईम रेडी केलेला ब्लाऊज होता, म्हणजे पार्टीवेअर साडीतला. याचं माझं एक सांगायचं राहिलं होतं की पार्टीवेअर साडीतल्या ब्लाऊजला फक्त लेसच बसवायचे आणि लटकन बसवायचे मोत्यांचे किंवा कापडी, आणि स्लीव ही कधी पण लॉंग ठेवायची. खूप छान असं मी ब्लाऊजचं कॉम्बो तुम्हाला आज दाखवला आहे. तुम्हाला जर हा ब्लाऊजचा कॉम्बो आवडला तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करा आणि असे ब्लाऊज तुम्हीही बनवा.
जर आपल्या अंगामध्ये एखादी कला असेल तर कला साध्य केलेली खूपच छान आहे. आणि सतत मोबाईल टी व्ही बघत बसण्यापेक्षा आपण एखाद्या कामात जर व्यस्त झालो तर आपले मन देखील रमून जाते. ब्लाऊजचं stitching, parlour, mehndi classes, rangoli classes हा लेडीजसाठी खूप छान असा ऑप्शन आहे स्वतःला साध्य करण्याचा. हा पहा, हा पण मी लॉंग स्लीवचाच एक ब्लाऊज काठपदर साडीतील बनवलेला आहे आणि खूप छान हा माझा ब्लाऊज आहे. Thank you.